Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस तालुक्यात सेवेतून समाधान सेवा पंधरवाडा 2025ला उत्स्फूर्त प्रतिसाद. शासन जनतेच्या दारात, अडचणींना त्वरित तोडगा. महसूल व वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महोत्सव अभियानांतर्गत प्रशासन ते ग्रामवासी या ध्येयाने प्रेरित होत तहसील कार्यालय दिग्रस येथे सेवेतून समाधान सेवा पंधरवाडा 2025ला दमदार सुरुवात झाली आहे. हा उपक्रम 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार असून नागरिकांच्या नागरिकत्वाशी निगडीत शासकीय सेवांचा तात्काळ व पारदर्शक पुरवठा करण्याचा निर्धार महसूल विभागाने व्यक्त केला आहे. या सेवा पंधरवाड्यात मिळणाऱ्या महत्त्वाच्या सेवा: जात, उत्पन्न व रहिवासी प्रमाणपत्रांचे वाटप, शेतसारा व पाणीपट्टी संदर्भातील तक्रारींचे तात्काळ निराकरण, अतिक्रमणावरील कारवाई व नोंदणी प्रक्रिया, पशुधन व इतर ग्रामीण लाभप्राप्तीशी निगडीत कामे. तहसील प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की हीच संधी, शासनाच्या योजना तुमच्या दारात. सर्व नागरिकांनी या सेवा पंधरवाड्यात सक्रिय सहभाग घेऊन शासनाच्या विविध योजनांचा प्रत्यक्ष लाभ घ्यावा. ग्रामपातळीवरील प्रश्न, अडचणी आणि नागरिकांचे कामे या पंधरवाड्यात वेगाने मार्गी लागणार असल्याने दिग्रस तालुक्यात नागरिकांमध्ये उत्सुकता व समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.